हे आरोप हास्यास्पद आहेत आणि त्याची कारणं स्पष्ट आहेत. सर्वप्रथम या महिलेला, ज्यांचं नाव तुम्ही आत्ताच सांगितलं, पवार, यांना आजपर्यंत मी आयुष्यात एकदाही बघितलंही नाहीये, त्यामुळे त्यांना धमकवण्याचा प्रश्न उद्भवत नाही. एक. नंबर दोन, आपण धमकवतो कधी? जेव्हा आपली बाजू कमजोर असेल तेव्हा. आपण एक लक्षात घ्या, या कुलाबा विधानसभा मतदारसंघात एक वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत मला पन्नास हजार मतांचं मताधिक्य आहे. वॉर्ड क्रमांक दोनशे पंचवीस मध्ये मला बारा हजार मतांचं मताधिक्य आहे. वॉर्ड क्रमांक दोनशे सव्वीस मध्ये मला चौदा हजारचं मताधिक्य आहे. वॉर्ड क्रमांक दोनशे सत्तावीस मध्ये मला नऊ हजार मतांचं मताधिक्य आहे. त्यामुळे माझ्यासाठी हे तिन्ही वॉर्ड अत्यंत सुरक्षित आहेत आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीचा विजय ह्या वॉर्डातनं निश्चित असताना कोणालाही धमकावायचा किंवा कोणालाही विड्रॉ करायला सांगायचा प्रश्नच येत नाही. नंबर तीन, जर का आपण बघितलं तर विड्रॉलची तारीख कधी होती? विड्रॉलची तारीख मला वाटतं दोन तारीख होती. आजची तारीख काय आहे? सात तारीख. मग पाच दिवस काय प्लॅनिंगमध्ये गेले का? पाच दिवस तुम्ही प्लॅनिंगमध्ये घालवले का? वेगवेगळ्या राजकीय पक्षांना पकडून त्यांची त्यांच्याबरोबर स्कीमिंग करून मग त्या ह्या संदर्भातला खुलासा करावा. मला एक समजत नाही, विरोधी पक्षातले खासदार हे त्या महिलेच्या बाजूला बसून स्टेटमेंट करतात, यातून राजकीय प्रकरण आहे, हे संपूर्णपणे पॉलिटिकली मोटिवेटेड आहे, हे स्पष्ट आहे. आपण एक लक्षात घ्या गोष्ट की या मतदारसंघात शिवसेना असो किंवा काँग्रेस असो किंवा इतर कोणी पक्ष असो, यांना आपला पराजय स्पष्ट दिसत आहे आणि त्यामुळे एक फेक नॅरेटिव्ह करायचा प्रयत्न करत आहेत. परंतु कुलाब्यातली लोक यांनी यांची सेवा मी गेले पंधरा वर्ष सातत्याने केलेली आहे. मकरंद नार्वेकर नगरसेवकांनी केली आहे, हर्षिता नार्वेकरांनी केली आहे आणि त्यामुळे आम्ही केलेल्या कामावरती आम्हाला पूर्ण विश्वास असल्यामुळे असल्या खोट्या आरोपांना आम्ही काय घाबरत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की तुला माहित आहे का मी कोण आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा मी जर बोलवलं तर ते ते लगेच येतात आणि सोळा तारखेला किंवा सतरा तारखेला तुला कुलाब्यात राहायचं आहे का?
या सगळ्या बिनबुडाच्या आरोपांवरती काय बोलण्यात अर्थच नाहीये. मी तुम्हाला सांगितलंय की हे राजकीय दृष्टीने मोटिवेटेड आरोप आहेत. हा व्यक्ती जो हे आरोप करत आहे मला वाटतं त्याचं नाव दीपक पवार आहे. मी आत्ताच हे आरोप ऐकल्यानंतर थोडीशी माहिती घेतली आणि असं समजून येत आहे की गेल्या वर्षी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत या व्यक्तीवरती स्वतःवरती गुन्हा दाखल आहे की यांनी शिवसेना पक्षाच्या उमेदवार यामिनी जाधव विरुद्ध जो उमेदवार इकडनं उभा राहिलेला अपक्ष, त्याला विड्रॉ करण्यासाठी धमकावलं व पैशाचं आमिष दिलं. या संदर्भातला F I R Cuffe Parade police स्टेशनमध्ये नोंदवलेला आहे. याची माहिती मला आत्ताच मिळालेली आहे. त्यामुळे अशी लोक जे स्वतः हिस्ट्री शीटर्स आहेत, ज्यांचा हा प्रोफेशनल धंदा आहे उमेदवाऱ्या भरून पैसे उकळण्याचा, त्यांच्यासाठी हे सगळं कारस्थान दुर्दैवाने राजकीय पक्ष पण त्याच्यात मदत करून समाजात एक चुकीचा मेसेज पाठवण्याचं काम करत आहेत. हे जर राहुल नार्वेकरांबरोबर घडू शकतं तर उद्या तुमच्या बरोबरही घडू शकतं, याची आपण नोंद घ्यावी. आणि त्यामुळे अशा समाजकंटक जी लोक आहेत, नेगेटिव्ह ॲटिट्यूडची लोक आहेत समाजात, त्यांना समर्थन देणं हे अत्यंत समाजासाठी घातक आहे. आणि म्हणूनच मी अपील करतो की जनता सोळा तारखेला अशा वृत्तीला संपवून टाकेल.
अ, ज्या पद्धतीने तुमच्या विरोधात हे सगळे मुद्दे जे आहेत ते गेल्या काही दिवसापासून काढले जात आहेत, काही जुना राग तुमच्या विरोधात काढला जातोय का काय?
नाही, हे तर निश्चित आहे. बघा, या तिन्ही वॉर्डांमध्ये शिवसेनेने तर आपण बघितलं असेल, मला एक समजत नाही, जर का ह्यांना वाटत असतील या उमेदवार एवढ्या चांगल्या आहेत आणि या एवढ्या सक्षम आहेत आणि ह्यांना एवढी मदत करायला पाहिजे, तर ह्यांना पहिली तुम्ही उमेदवारी का नाही दिलीत? स्वतःचाच उमेदवार करायला पाहिजे होतं ना. आज ज्या वेळेला तुमच्याकडे कुठचाच मुद्दा राहिलेला नाहीये, तुमच्याकडे कुठचाच निवडणूक लढण्यासाठी विषय राहिलेला नाहीये, कुलाब्यात जे प्रकार ज्या प्रकारचं अभूतपूर्व विकास काम झालेलं आहे ते बघितल्यानंतर कुठचाही मुद्दा राहिला नसल्यामुळे आता अशा प्रकारचे अत्यंत घाणेरडे प्रकार हे विरोधक विरोधी पक्षाकडनं होत आहेत.
तो उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून अ, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारात फणे बांधले जात आहेत.
अहो, ह्यांना निवडणुकीत उभे करायला उमेदवार मिळत नाहीत, त्यामुळे वॉर्ड सोडून देतात. सामान्य उभा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातला सामान्य कार्यकर्ता जो आहे, आज त्याची परिस्थिती बघा, इतक्या मेहनत करून त्यांनी मतदारसंघात काम केलंय, पण पक्षाला स्वतःसाठी तिकीट घ्यायची पण हिंमत होत नाही. दोनशे सव्वीस मध्ये जागा सोडून दिली, दोनशे सत्तावीस मध्ये जेमतेम बाहेरनं उमेदवार शोधून आणला, दोनशे पंचवीस मध्ये जवळजवळ तीच परिस्थिती आहे. त्यामुळे एकूण आपण बघितलं तर यांना स्वतःची काहीही कामं दाखवण्यासाठी नसल्यामुळे आणि नॉन इश्यू त्यांच्याकडे झाल्यामुळे, त्यांच्याकडे कुठचाही मुद्दा राहिला नसल्यामुळे आता अशा प्रकारचा फेक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न होत आहे.
तुमच्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये देखील एक याचिका टाकण्यात आलेली आहे.
विधानसभा
की ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्या निवडणुकीच्या काळात धमकवले या सगळ्या
कोर्टात याचिका प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे. कोर्टाने पण त्याची दखल घेतली नाही. कोर्टाने पण सांगितलं ज्या वेळेला सुनावणी करायची असेल त्यावेळेला सुनावणी करू. या प्रकरणात कुठचंही तथ्य किंवा अर्जन्सी दिसत नाही. त्यामुळे यातून दिसून येतं केवळ आणि केवळ मतदारांना आणि समाजात एक चुकीचा मेसेज पाठवायचा, कन्फ्युजन निर्माण करायला बघायचं. आणि ही सगळी मंडळी पाच दिवस झोपलेली, त्यांना आज जाग आली, निवडणूक जवळ आल्यावर तर जाग आली. त्यामुळे दिसून येतं या सगळ्या लोकांनी जे आज आरोप करत आहेत त्यांनी पाच पाच कोटी रुपयाची विड्रॉ स्वतः विड्रॉ करण्यासाठी पाच कोटी रुपये मागण्याची पण कामं केलेली आहेत. परंतु मला आता निवडणूक लढवायची आहे जनतेसाठी, जनतेला चांगले उमेदवार निवडून देण्यासाठी सहकार्य करायचं आहे. त्यामुळे या बाबतीवरती अधिक बोलण्यात मला काही रस नाही.
तुम्हाला तुम्हाला असं काही फोन आले होते का? कारण पाच कोटीची देताय का किंवा किती?
या सगळ्या संदर्भातला खुलासा लेखी आपण निवडणूक आयोगाकडे जो करायचा आहे तो करणार आणि तक्रारी पण ज्या करायच्या आहेत त्या करणार.
विधानसभा अध्यक्षांचं कार्यक्षेत्र जे आहे ते फक्त विधानसभेपुरतं आहे, बाहेर ते असा अधिकाराचा वापर करू शकत नाही असा विरोधकांकडून आज गेली दोन तीन दिवस आरोप होतोय, त्यामध्ये काय तथ्य आहे?
सर्वप्रथम मी विधानसभा अध्यक्ष तर आहे, परंतु कायद्याचा पण विद्यार्थी आणि प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेटही राहिलेलो आहे. त्यामुळे कायदा काय आहे याची मला भरपूर जाणीव आहे. विधानसभेचा अध्यक्ष म्हणून राज्याच्या जनतेला न्याय द्यायचं काम मी सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सातत्याने करत आलो आहे. माझ्या कार्यकाळात अभूतपूर्व असं कामकाज या विधानसभेत झालेलं आहे आणि जर का एखादं समाजात योग्य परिस्थिती नसेल किंवा चुकीचं काम घडत असेल तर त्या संदर्भातली तक्रार किंवा नोंद योग्य त्या एजन्सीकडे देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्यामुळे माझ्याकडनं कुठच्याही प्रकारचा दबाव किंवा हस्तक्षेप निवडणूक प्रक्रियेत झालेला नाहीये. आणि हे एक संपूर्ण अहवाल जो आहे तो पण निवडणूक आयोगाकडे गेलेला आहे आणि त्यात खरी खऱ्या परिस्थितीचा उल्लेख झालेला आहे.